चलो मुंबई चलो मुंबई मिरजेत आंदोलनाचा इल्गार महेंद्रसिंग शिंदे सरकारचा जरांगे उघड मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला पाठिंबा देत वडणीतून शेकडो कार्यकर्त्यांसह चलो मुंबईचा निर्धार करण्यात आला आहे मिरज येथील हॉटेल क्रिस्टलमध्ये झालेल्या नियोजन बैठकीत वडली ग्रामस्थ व महेंद्रसिंग शिंदे सरकार यांनी हा इशारा दिला या बैठकीत मनोज दादांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार चलो मुंबई आंदोलनाचे नियोजन करण्यात आले यासाठी वडणी आणि आजूबाजूच्या गावांमध्ये जनजागृती मोहीम राबवली जाणार आहे अशी माहिती महेंद्रसिंग बाळासाहेब शिंदे सरकार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली यावेळी वडणी ग्रामपंचायत गटप्रमुख शिंदे सरकार यांच्यासोबत ग्रामस्थ महादेव तरतुरे विजय शिंगणे गणेश पुणेकर मुकेश वाघमारे भरत पाटील अर्जुन पवार अविनाश पवार राजू चव्हाण विजय शिंडगे आदी कार्यकर्ते उपस्थित होते मनोज जरांगे पाटील यांचा लढा हे मराठा समाजाच्या हक्काचं आंदोलन असून त्यांच्या मागण्यांसाठी राज्यभरातील कार्यकर्ते आता एकत्र येत आहेत असंही यावेळी नमूद करण्यात ता आलं सात ऑगस्ट दोन हजार आहेत व त्यांना आम्ही सर्वजण पार्टीमध्ये येण्यासाठी आलेलो आहे व त्यांची फुकार आहे की एकोणतीस ऑगस्ट मुंबई तेवढ्यासाठी आम्ही जयंत आहोत